वजन करायला लागेल तुम्हाला.
हे वजन करायचे एक थोडी काढून घेतो. फुल गाडीमध्ये लोड आता, फुल गाडी. कोण बांगडे बघा ताजे ताजे. एकदम थकलो मस्त की माल बिल लावलाय. तिथं मावशी आहे. बॉम्बला पाणी टाकायचं का? नाही ना, बरफ जास्त टाकतात. काय करा, हा झोपले गेले. मामी जरा आहे करा. आणि इथं माल आहे पल्ल्यावर. झोप येते का काय?
मटण आता कापलं ती म्हणती बाशी.
मांदली बघा, मांदली कशी आहे. सुरमई, सुरमया, सुरमा बघा कशी चमकते. असं बघायचं, असं एकदम फ्रेश. बघा कशी आहे, एक नंबर साईज. हे तांदूळाची भाजी आहे, त्याच्यामध्ये काय टाकलं पूजा?
आई जेवली का? आई खाल्लं का? आई तब्येत कशी आहे का?
मम्मीची झाली झोप. झोप नाही होत. आणि घरी असले तेव्हा झोप नाही येत. घरच्यांसाठी आणि स्वतःसाठी चांगली मस्त पैकी भाजी आज होणार आहे. हे घ्या, आमचा बरफ पण आलाय. बघा भजी काय खाऊ घालते. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत का? <laughs> कालचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, कुठे गेलो होतो बर्थडे पार्टीला आणि साखरपुड्याला. आज चाललोय, शुक्रवार आहे आज आणि धंद्यावर चाललोय आज पहिला दिवस. चाय आलाय आपल्याकडे, मस्त चाय पिऊ. आऊन फ्रेश ब्रेश झालोय. चाय पिऊन लगेच कल्टी. या चाय प्यायला या. आहे चाय, गिल्लास मोठा आहे, चाय आहे अर्धा. मी सपोर्ट करत जावा. माझे केस नाही वाढवायचे, अजून वाढवायचे. मला आवडतात केस, आवडले म्हणजे वाढवले. चाय पितो, जातो मच्छीवर. मम्मी आली आहे. वाशी क्रॉस आहे, म्हणजे वाशी क्रॉस केलेला आहे. ओके, घ्या, नाश्ता पण करतोय आपण आता. बघ उपमा आहे, उपमा मस्तपैकी उपमा आहे. नाश्ता करून जाऊ. वड्या पण घेतल्यात. कोणी बनवलाय? पूजाने बनवलाय. बघा रेडी झालोय आणि हे दोन काटे, स्पीकर, पाण्याच्या बाटल्या घेतल्या. निघालो आता मच्छी मार्केट.
चालले नीचे तर अक्काच रे.
डायरेक्ट जाने दो ना आपका तो.
जान दो, जान दो, ऊपर ऊपर पटक पटक.
आहे चालेल.
वापस आलं ते.
थांब.
हा
हा.
हे बोंबील कोणचे? हा बॉसचे.
आता रुक रुक रुक.
ये निकल जाएगा ये.
पडा ना.
हा पडेल.
पडा मी थैली काढत होतो.
हा
टप घे. रावस काढून घे.
कोणाचे ये रावस? टाक.
कोणता हे बोंबील
हे कोणाचं आहे?
कोलबी बांगडे.
बांगडे वजन करावं लागेल मला.
हे वजन करायचे.
एक थैली काढून घे तरी.
हा एक पलीकडे वजन मग मांडली एक पाठी मांडली.
फुल गाडीमध्ये लोड आता, फुल गाडीमध्ये लोड. बस एवढंच आहे. ते घे.
उचलायला.
कोणाचा अक्काचा आहे? मम्मीचा आहे का?
काही म्हणून
दोन दोन.
ना.
हा हा
बोंबील ते बोंबील
हा बोंबील त्याच्याच ठेवू मामा. हा आलो, एक मिनिट. काय बोल? हा काय पापलेट काय?
हे आकाचा माल. कोणची ही? ही टायनी टायनी ना काही 3000ची टायनी.
पाणी नाही ना.
बोंबील घे. बो आणतो पाणी घे.
पाणी.
भाई एक सेकंड हा, थांब थांब राहू दे एक मिनिट हा.
काय करतो?
बोंबील थांब ना, तू सरक ना, काला नाटबीट लावतो.
थांब थांब धरून लागेल, थांब.
कोण? हा गेम कस काय? बांगडे बतायचे काय का बरं? एक मिनिट हा.
कोण पण
काय? हा बघ कोलबी, बघ कोलबीला, कोलबीला बघ बरं. हा
यो यो यो
पाण्याला ठेवू का टप? हा हा टप ठेव, मी आलो पाणी घेऊन. झालं का मी आपलं? बांगडे बघा ताजे ताजे.
बॉक्स में डाल देना भाई, तो पिघलेगा नहीं। थैले में डाल के बॉक्स में डाल दो। 550, 400, 400। वो लेके जाओ.
एकदम थकलो मस्त की मालबिल लावलाय. तर मावशी आहे. काय मावशी आहे का?
हाय. या मच्छी घ्यायला, मच्छी घ्यायला या.
मच्छी घ्यायला. काय का मच्छी बघा आमची कशी आहे. मामा गेलाय मच्छी घ्यायला गेलाय.
तिकडून जा.
कोण किंवा ती मावशी आहे करा.
जना मावशी, जना मावशी मच्छी.
चाय पितोय मस्त आहे की. परत म्हणजे 2 तास, 2-2.5 तास झाले घरी चाय पिऊन सर. तर माल बिल केला, ते सेंट पीठ केला, सगळ्यांचा माल बिल लावला.
आज सुरमया कमी आहे.
आता सुरमई कमी आहे. हा काय, पण आपल्याकडे सुरमई दिसत आहे.
आपल्याकडेच आहे.
<laughs>
आपण रिस्क घेतो ना मालाची, आम्ही रिस्क घेतो.
रिस्क रिस्क.
कोणाकडे मार्केट पण सुरमई नाही, आमच्याकडेच फक्त.
पापलेटी पण दाखवतो तुम्हाला.
एक
काय जी
काय म्हणतात? हा,
पापलेटी बघा.
मोठी साईज आहे. 250, 200 ग्राम.
आ?
मामाचं दुकान आहे, मामा गेलाय ऑर्डर करायला.
मामाच्या दुकानावर बसलोय. बाजूलाच मावशीचं दुकान आहे.
या मच्छी घ्यायला.
मावशीचं दुकान लय छोटं आहे, पण ती सगळ्याला म्हणाल ती.
आता पाहायला की आता बाहेर गेले, आता मला काही
त्या इथं आपल्या धंद्यावर आलोय मस्त आहे की. गिराईक मस्तपैकी आहेच नाही. काय का मी
मस्त पैकी गिऱ्हाईक नाही.
ते बसले सगळे.
आएगा आएगा.
गिराईक अजून आलं नाहीये. किती वाजले? हा झोपले गिराईक.
गिऱ्हाईक उठ जाओ, सुबह हो गई.
उठ जा सुबह होगी. मस्त सुरमई विरमई आले. सुरमई बघा इथं आहे नाही, दोनच आहे. सुरमई नाही आज. इथं मामा, मावशी आणि मामी आहे. मच्छी कापते मावशी आणि इथं माल आहे पल्ल्यावर. सारा मामी जरा ऐका ना.
दमन द्या.
हा मामा मच्छी घालतोय. काय ते मामा, काय ते?
का नाही?
हा का नाही Lady fish.
का नाही? लेडी पीस.
तर मावशी हलवा कापते.
उतना ही है ना
मार्केट आहे आपला.
सौंदर्य.
तर ही मम्मी काय ग मम्मी, काय झोप येते का काय?
अगरबत्ती मागते बाबा एक. मटण आता कापलं ती म्हणती बाशी.
बाशी है वो जिंदा कर दो भाई, ऐसा थोड़ी चलता है. फूक मारो उधर,
अपने हाथ में है तो फूक मारने से जिंदा हो जाता तो आदमी करोड़ों में खेलता.
जान दो इधर, हाय करो.
अगरबत्ती लगाओ है क्या अगरबत्ती?
लाता हूँ.
अरे माशा बनवून करताय.
माशा ते गिरायक आहे छोटे छोटे.
पाणी मारो.
<laughs> पाणी टाकतोय. कोलंबी बघा मोठी मोठी आज. हे बघा, काल मावशी नाचली होती बघा, आज इथं दल्ल्यावर आली आहे.
नाचून नाचून.
लाचून लाचून. मांदली बघा, मांदली कशी आहे, सुरमई एकदम मस्त फडा, क्लीन क्लीन लोक, क्लीन नीट.
लोकांना इथं क्लीन नाही पाहिजे.
हा नाही
लोकांना जिथं स्वस्त आणि माशा बनबन तिथं पाहिजे नाही माल.
आकाकडे चाललो आता. इथं बघा आपले अक्का काय आहे, लाकूड घसते इथं. काय का कोलबी, पापलेट, बोंबील, टायनी, बांगडा, सुरमया. सुरमा बघा कशी चमकते. असं खोलून बिलून काही करणार नाही. हे बघा याची डोळे बघा कसे आहेत सफेद, त्याच्यावर माहित पडतं. आणि त्याची चमक बघा कशी आहे. असं बघायचं, असं एकदम फ्रेश. दाब डूब नाही करायचा. सुरमई आहे, आपलं पण अंग दाबलं तर कसं मऊ म्हणजे दबल ना ते. कसं आहे जे बर्फाचं असतं ते लगेच ते कडक असते एकदम. पापलेट बघा कशी आहे, एक नंबर साईज, 200 ते 250 ग्राम.
झाली कोयतल धाक, कोयतल धार गेली. मित्रांनो, आता 3:45 वाजलेत आणि आता आम्ही घरी आलोय आणि हे थकलो, बरफ बिरफ लावला आणि आता जेवायला बसलोय. जेवणामध्ये बघा दुपार झाली आहे, 3:45 वाजले. दाखवतो काय काय. ही बघा, ही डाळ आहे, चपाती आणि बांगडा, एकच बांगडा बस. आणि हे काय बोलता, हे कोणची भाजी आहे? थांब विचारून सांगतो. बांगडा आहे आणि हे तांदूळाची भाजी आहे. त्याच्यामध्ये काय टाकलं पूजा? हा, बारीक वाली कोलंबी टाकली आहे. कोलंबी दिसत नाही का? मोठीवाली टाकलेली आहे. अच्छा, ही बघा, ही कोलबी, कोळंबी. आणि कोणी पूजाने केले? पूजाने केलंय स्वयंपाक. छान बनवते हा जेवण. आता आम्ही खातोय मस्तपैकी जेवण. या जेवायला या मस्तपैकी दुपारी. थोडं तरी आपल्याला म्हणजे मला <coughs> मच्छी लागते आणि पुरा घरच्यांनाच मच्छी लागते. मच्छी किंवा चिकन, मटन. मटन तर नाही, मच्छी आवडते मला. मच्छी नाही तर चिकन. आता संध्याकाळी जेवण बिवण, आता नंतर पूजा आहे, पूजाला आलाय खोकला. खोकला आलाय. संध्याकाळी जाईन मच्छीला. हा, 5 वाजले, 5. जेवता जेवता 4 वाजले होते आणि झोप येत होते, झोपलो नाही. आणि झोप येते पण झोपू नाही शकत. आता मच्छीवर जायचंय. मावशी, मम्मी आता उठते, अक्का पण उठणार आहे. बघ अक्का, बघा अक्का उठली. <laughs> झोप येते अक्का. अक्का किती 3 वाजता उठली होती, मग किती 3 वाजता घरी आली, 12 तास. मग आता 1 तास झोप, मला झोप येते अक्का अजून. मम्मी झोप येते, मावशी पण झोप येते. उठा उठा, सेकंड शिफ्ट, सेकंड शिफ्ट. मावशी, मावशीचा माल संपला का सगळा? मम्मी झोप बघा.
बिचारा जातात 3ला, 3ला येता. आणि मम्मीची झोप बघा, दडतून उठत नाहीये. म्हणून त्रास द्यायचा नाही मच्छीवाल्यांना कधी पण. दाब दुब हे ते ताज आमक ढमक. तुम्ही जर दाबताला ते आम्हाला जीवावर येत आहे. तुम्ही बघा, विचारा, चांगली द्या मच्छी करून. नाही तर मावशी बघा झोपीमध्ये बोल डायरेक्ट गिरायकाला.
तिथे सुरमई कशी दिली?
सर्व कशी दिली. चला जायची वेळ झाली आहे, मी बी जातो पुढं. हा मावशीचा माल संपलाय आज सगळा.
नाही रे बाबा.
ते कोलबीच
चला जाऊ द्या, मी चाललोय
हाय,
मच्छीला.
मच्छीला चालला आता नातू. तिथून आल्यावर लगेच विचारतो, आई जेवली का, आई खाल्लं का, आई तब्येत कशी आहे का, असं विचारतो तर माणसाला एकदम.
मग विसरायला लागतं ना.
हा, आणि विचारलं तर माणसाचं मन भरतं की नाही बाबा माझा नातू मला विचारतो तर मला लय अभिमान लागतोय.
ही पूजा तर काहीच विचारत नाही.
तो 100 वर्ष त्याला आयुष्य होऊन त्याला पहिलाच मुलगा हो, पहिलाच मुलगा हो आणि पेढे खाओ.
Okay bye.
हाय.
मी काय विचारत नाही तुम्हाला.
हा नाही रे, विचारते माझी नात, हा. माझी नात आई जेवली का, जेवून घ्या आई, गोळ्या खाऊन घ्या आई. एवढी नात माझी आहे. नात सून बी नात बी सगळ्या पुतण्याची मुलगी आहे आणि हे सगळी मुलगी आहे माझी. हे सगळं नात ते सगळी नात.
हे बघा आलोय संध्याकाळी. काय का मी मम्मीची झाली झोप. झोप नाही होत आणि घरी असले तेव्हा झोप नाही येत. भवनी झाली का मी?
झाली बाबा.
झाली कुठली? नाही झाली.
लोकांची दर्शन.
भवनी झाली. हा मच्छी बघा कशी चमकते, बांगडे बघा कशी चमकते, चमक चमक. हे आम्ही चमकवत नाही, हे ओरिजिनल बांगडा आहे, एक दिवसाचा बांगडा आहे. हे बघा कसं चमकते बघा.
हो हो, लावून दिवसानं मानते.
हा हा गेली भाऊनी, दोन वाटे मांदली गेली. मम्मी परत लावती मांदिली. मस्त गिराईक झालाय आता. आता इथं कोलंबी सोलतोय आम्ही टायनी.
हॅलो.
ताईने कोलंबी सोलताय.
हा, कोलवी सोलता.
अशी सोलते मम्मी. 1200 रुपये किलो, 500ला 3 आहे.
हा हा, बोल.
घरी जायचंय.
काय म्हणते?
कितना बज रहा है भाई?
8:51।
8:51.
हा,
घर पे आज बारीक. हे बघा, मम्मी आणि मिनी कोळंबी साफ केली.
2 किलो कोलवी.
2 किलो कोलंबी घरच्यांसाठी आणि स्वतःसाठी चांगली मस्त पैकी भाजी आज होणार आहे.
एक वाटा, दोन वाटा.
हे घ्या, आमचा बरफ पण आलाय.
यहाँ पे
अरे उसका
आम्ही चाललोय घरी. दुकान बिकान बंद करून सण आपला माल आहे पूर्ण सेटअप करून सण चाललोय. हो मित्रांनो, आता आम्ही घरी आलोय. 11 वाजलेत. सगळे जेवण करतायत. बजी पण बघा जेवण करते, काका पण जेवण करते. जेवायला या. बघा बजी काय खाऊ घालते. येडी आहे. तुम्हाला तर माहित असेल भजी कशी असेल, म्हणजे भजी कशी आहे. बघा काय दाखवतो तुम्हाला. हे बघा, शेपू मध्ये कोळंबी बारीक वाली, टायनी नाही का टायनी, ती सोडली ती केलेली आहे. भाजी आणि भाकरी. जेवायला या मस्तपैकी. काय मध्ये जेवायला या, जेवायला या. आई
जेवायला या. जेवण झालं, पाणी पिते.
मम्मीने गेली, मम्मी हाय कर,
या जेवायला या.
जेवायला या.
या जेवायला.
आणि ते बघा बोंबील आहे मस्त आहे. वधी बोंबील घेतली. मम्मीने लवकर येऊन शेपूची भाजी आणि कोलंबी भाजी केली, भाकरी टाकल्या, बोंबील फ्राय केले. काय कशी झाली भाजी?
एक नंबर.
एक नंबर. स्वतः म्हणून एक नंबर.
नाही नाही, मी सांगते ना, एक नंबर भाजी बनवली आहे. आणि मुलगी म्हणजे कसं बी चिकन असो काही असो एक नंबर बनवते. मला तिची आजी आमटी भारी लय लागते.
आमची आई कशी एकदम तड तड बोलते, आम्हाला बोलताच नाही.
तुम्हाला खायचे असेल तर तुम्ही पण या.
हा, तुम्ही मला रेजिग्नेशन पाठवा की मावशी काय म्हणतात ते मला नाही येत बाबा, मी काही शिकेल नाहीये, पण तुम्ही मला मेसेज करून पाठवा.
ते बोलता रेसिपी पाठवा. काय रेसिपी?
हा, मी तुम्हाला सगळी डिटेल सांगेल.
रेसिपी मस्त झाली, मस्त झाली ना भाजी? भाजी कशी झाली?
भाजी एकदम छान झाली
शेपू टाकली ना त्यात अजूनच भारी लागते. मस्त.
याच्यामध्ये कर्दी असेल ना,
गवार मध्ये कर्दी टाकायची, कोलबी टाकायची, वांग्यामध्ये, सुक्या वांग्यामध्ये कोलबी टाकायची, नाही तर कर्दी टाकायची. एवढी टेस्ट तुम्ही काय म्हणशाल, खरीच खरी रेसिपी सांगितली. हा, एवढी भारी आहे.
मम्मी पुढे आली होती, मी सगळा माल बिल सेट केला, मग जेवण बिवण बनवलं.